नमस्कार मित्रांनो, ज्यांना कानाला ऐकायला कमी येतं त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बऱ्याच वेळेला कानाच्या नसा सुकतात आणि त्यामुळं कानाला ऐकायला कमी येतं आणि बरेच औषधोपचार करूनसुद्धा फरक पडत नाही. त्यांच्यासाठी मी हा सांगितलेला उपाय केला तर कानाला ऐकायला कमी येत असेल तर नक्कीच कानाला व्यवस्थित ऐकायला यायला लागेल. ॲक्युपंक्चर शास्त्रानुसार, ॲक्युपंक्चर ॲनाटॉमीनुसार किडनीचा सेन्स ऑर्गन हा हे दोन कान आहेत. जशा दोन किडनी आहेत तसेच हे दोन कान आहेत. किडनीपासून हे दोन कान तयार झाले आहेत. जसा किडनीचा आकार आहे तसाच आकार कानाचा सुद्धा आहे. म्हणून आपण कानाच्या तक्रारीवर किडनीची एनर्जी बॅलन्स करून उपाय करू शकतो. तर ॲक्युप्रेशर शास्त्रामध्ये एक चार पॉईंट आहेत, ते खूप महत्त्वाचे पॉईंट आहेत. त्या पॉईंटला रोज मॅग्नेट लावून तुम्ही उपचार करू शकता. ह्या मधल्या बोटावर एक दोन पॉईंट आहेत, जिथं टिक मार्क केलेलं आहे त्या ठिकाणी दोन पॉईंट आहेत. ह्या दोन पॉईंटला बॉईल नावाचे मॅग्नेट असतात. एक भाग पिवळा, एक भाग पांढरा असतो. पा पिवळा भाग ह्या पॉईंटला असं टच करून ठेवायचं. ह्या ठिकाणी असं पिवळा भाग टच करून ठेवायचं. तसंच दुसऱ्या बोटालासुद्धा सेम तसंच बॉईल मॅग्नेटचा पिवळा भाग टच करून ठेवायचा. असं हे दोन मॅग्नेट दोन बोटावरती लावायचे. त्यानंतर ह्या इथं अंगठ्याच्या ठिकाणी एक दोन पॉईंट आहेत, आत आणि बाहेर असे दोन पॉईंट आहेत. या दोन्ही अंगठ्याला पॉईंट आहेत. तर एक दिवशी एका अंगठ्याला आणि दुसऱ्या दिवशी दो दुसऱ्या अंगठ्याला असे स्टार मॅग्नेट असतात. हे टोक असतं, टोक आहे ते असं पॉईंटला असं टच करायचं, ह्या पद्धतीनं असं टच करायचं. तसंच आतल्या बाजूसुद्धा हे टोक असं टच करायचं त्या पॉईंटला. असं आतल्या साईडला एक पॉईंट आणि बाहेरच्या साईडला एक पॉईंट, असे दोन अंगठ्याला पॉईंट आहेत, हे दोन पॉईंट आहेत, असे चार पॉईंट. आणि ह्या इकडे दोन पॉईंट आहेत, ते आज इथे उद्या तिथे असं बदलून बदलून असे रोज रात्री झोपताना हे मॅग्नेट लावायचे आणि सकाळी उठल्यानंतर काढून ठेवायचे. असं तीन महिने वापरायचे. तुम्ही घरच्या घरी जर कानाची तक्रार असेल, कानाला ऐकायला कमी येत असेल तर घरच्या घरी उपचार करून तुम्ही तुमचा प्रॉब्लेम सॉल्व करू शकता. जर का आपल्याला मॅग्नेट हवे असतील तर आम्हाला ऐंशी सत्याऐंशी ब्याऐंशी या फोन नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही मॅग्नेट मागवू शकता. ॲक्युप्रेशर ह्या शास्त्राला कोणताही साईड इफेक्ट नाही, त्यामुळं तुम्ही हे उपचार जर काय केला तर फायदाच होणार, तोटा काय यामध्ये होणार नाही. त्यामुळं हा तुम्ही उपाय करा, तुम्हाला नक्कीच फरक पडेल. धन्यवाद.